नमस्कार, मी निलेश देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरोट कार्ड सल्लागार. आज आपण पाहूयात की आरोग्य चांगलं राहण्यासाठी वास्तूमध्ये आपण काय उपाय करू शकतो. शरीर चांगलं असेल तर आपण काही मिळवू शकतो, पण जर का आपलं शरीराला काही रोग जडला तर आपला बराचसा वेळ, बराचसा पैसा हा आजारपण बरं करण्यात जाताना दिसतो. आम्ही ज्यावेळी व्हिजिट्स करतो त्यावेळी बऱ्याच ठिकाणी असं दिसतं की कमाई केलेला बऱ्यापैकी पैसा हा आजारपणात जाताना दिसतो. आता वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून बघितलं तर आरोग्य चांगलं राहण्यासाठी जी दिशा रिस्पॉन्सिबल आहे ती म्हणजे उत्तर आणि उत्तर ईशान्य. म्हणजे तुमची उत्तर आणि ईशान्य यामधली जी दिशा असते त्याला आपण उत्तर ईशान्य दिशा म्हणतो. ती जर का वास्तुदोषयुक्त असेल तर इथं आरोग्याचे प्रॉब्लेम्स भेडसावताना दिसतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, वास्तूच्या उत्तर ईशान्य दिशेस असणारे वास्तुदोष टाळायचे आहेत. जसं की आपण मगाशी पाहिलं, याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण एक डिस्कशन केलं, ते म्हणजे वास्तूची उत्तर दिशा आपल्याला धन देत असते आणि पूर्व दिशा प्रगती देत असते. त्याप्रमाणे ईशान्य दिशा ही आपल्याला ईश्वराचे आशीर्वाद देत असते. आपण हाती घेतलेल्या कामात यश मिळणं, त्या यशामुळे आपली प्रगती होणं, या गोष्टी आपण ईशान्य दिशेवरून पाहत असतो. त्यातल्या त्यात उत्तर ईशान्य दिशा ही आरोग्यास कारणीभूत राहत असल्यामुळे या ठिकाणी टॉयलेट असणं, बाथरूम असणं, या ठिकाणी किचन असणं, जिना असणं, आडगळीची जागा असणं, या ठिकाणी कचरा ठेवण्याची व्यवस्था केली असणं, या ठिकाणी डस्टबिन ठेवलेलं असणं, या सगळ्या गोष्टी तुमच्या आरोग्यासाठी हानिकारक आहेत. तुमच्या वास्तूमध्ये जर का हे दोष असतील तर नक्कीच तुमच्या घरातला कोणी ना कोणी व्यक्ती हा आजारी असेल व त्याच्यासाठी तुम्हाला हॉस्पिटलमध्ये भरपूर पैसे खर्च करावे लागतील. आता तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे, या उत्तर ईशान्य दिशेत जर का जे दोष असतील ते तुम्हाला त्याचं दोषाचं निवारण करायचं आहे. आणि दुसरा एक साधा उपाय करायचा आहे, तो म्हणजे धन्वंतरी देवतेचा मंत्र हा तुम्हाला युट्यूबवरून सहज मिळेल, तर तो मंत्र लावायचा आहे. एक असा ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे व त्याच्यासमोर हा धन्वंतरी देवतेचा मंत्र लावायचा आहे. हा मंत्र 108 वेळा आपोआप झाल्यानंतर तुम्हाला ते पाणी ते जे कोण आजारी व्यक्ती असेल त्याला पिण्यासाठी द्यायचं आहे. याचबरोबर डॉक्टरांनी सांगितलेले औषध उपचार असतील हे तुम्हाला फॉलो करायचेच आहेत, परंतु उत्तर ईशान्य दिशेस तुम्ही औषधं ठेवण्याची व्यवस्थाही करायची आहे. यामुळे काय होतं की उत्तर ईशान्य दिशा ही धन्वंतरी देवतेच्या आधिपत्याखाली येत असल्यामुळे तुम्हाला आरोग्य चांगलं मिळतं. त्या ठिकाणी मेडिसिन्स ठेवले तर त्यात हिलिंग पॉवर चांगली वाढते. व आता सांगितल्याप्रमाणे धन्वंतरी देवतेचा मंत्र म्हणून जे पाणी चार्ज केलेलं असतं ते पिल्याने तुम्हाला आरोग्य चांगलं राहण्यास मदत होते. तुमच्या घरात जर का कोणी आजार असेल तर हा प्रयोग नक्कीच करून पहा. याचबरोबर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार जे औषधोपचार असतील ते चालूच ठेवा. तुम्हाला त्यांच्या हेल्थमध्ये चांगली अशी रिकव्हरी होताना दिसेल. Thank you.